ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय छत्तीस. गाणगापूर हे दत्तभक्तांचं तीर्थक्षेत्र. अमरजा संगमावर स्नान करावं, गाणगापुरात येऊन पादुकांचं दर्शन घ्यावं, दत्तनामाचा जप करून मनाला शांती मिळवावी, पूजा आरती यात रंगून जावं, देवळात मिळणारं प्रसाद भोजन घ्यावं आणि परत घरी जावं, हा अनेकांचा क्रम चालू असतो. काही भाविक गाणगापूरला जाऊन सात दिवस राहतात, गुरुचरित्राचा सप्ताह करतात, ब्राह्मण सुवासिनींना मिष्टान्नाचं भोजन घालतात, यथाशक्ती दक्षिणा देतात. या गाणगापूर क्षेत्री श्री नृसिंह सरस्वती राहत असताना त्या काळात तेथे एक वेदशास्त्रज्ञ ब्राह्मण राहत होता. तो नेहमी कर्मठपणाने राहत असे. स्नानसंध्या, देवपूजा, ग्रंथवाचन यात सकाळचा वेळ संपे. दुपारी कोरडी भिक्षा मागून आणि. त्याची पत्नी स्वयंपाक करी. दोघांची जेवणं होत, पण नित्य मिळणाऱ्या भिक्षेतून मिळणारे जेवण हे अगदी साधे असे. ब्राह्मणाचे त्या अन्नाने समाधान होत असे, पण त्याच्या बायकोचे समाधान होत नसे. तिला खमंग व रुचकर पदार्थ खाण्याचा वारंवार मोह होत असे. पण असे अन्न तिला न मिळाल्यामुळे ती मनातून नाराज असे. ब्राह्मणाच्या नित्य आचरणातील एक संकल्प त्याने जोपासला होता. कुठेही मिष्टान्न परान्न घ्यायचे नाही. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी जाऊन भोजन करणे. परान्न घेणं हे पाप आहे असं त्याला वाटत असे. त्याच्या बायकोला पतीच्या या वृत्तीचा तिरस्कार वाटे. एकदा एक श्रीमंत ब्राह्मण श्राद्ध करण्याच्या हेतूने गाणगापुरात आला. धार्मिक विधीसाठी त्यानं पाच ब्राह्मणांना बोलावलं होतं. यथाविधी तो संकल्प पुरा करणार होता. त्याच वेळी त्याच्या मनात गाणगापुरात सहस्र भोजन घालावं असा विचार आला. त्यातही जितकी दाम्पत्ये मिळतील ती प्रथम बोलवावी व नंतर ब्राह्मणांना आमंत्रणे द्यावीत असा त्याचा विचार होता. तो विचार त्याने तेथील मुख्य उपाध्यायांना सांगितला. उपाध्यायांनी गावातील ब्राह्मणांना आमंत्रणे दिली. त्याचबरोबर त्या गावात राहणाऱ्यांना मिष् परान्न न घेणाऱ्या वेदाचार्यांनाही दाम्पत्य म्हणून येण्याचे आमंत्रण दिलं होतं. त्या ब्राह्मणाच्या पत्नीला आनंद वाटला. सर्व समुदायाबरोबर पोटभर मिष्टान्नाचं भोजन मिळेल या आनंदानं ती बहरून गेली होती. तिनं आपल्या पतीलाही येण्याचा आग्रह केला, पण तो विचार त्याला मानवला नाही.
ती श्री नृसिंह सरस्वतींना भेटली. त्यांना आपली इच्छा सांगितली व स्वामींना आपल्या पतीला जेवायला जाण्याची विनंती करायला सांगितली. स्वामींनी त्या ब्राह्मणीच्या इच्छेसाठी त्या ब्राह्मणाला बोलावून घेतलं व बायकोच्या समाधानासाठी जेवायला जा असं सांगितलं. स्वामींची आज्ञा ब्राह्मणाला मोडता आली नाही. ठरलेल्या दिवशी तो ब्राह्मण आपल्या पत्नीसह भोजन समारंभास गेला. जेवणाचा थाट उत्तम होता. खमंग पदार्थाचा वास दरवळत होता. ब्राह्मण पत्नीला तो वास सुखद वाटला. दुपार होताच सर्वांची पाने मोडून तयार होती. सर्व ब्राह्मण सुवासिनींनी आपापल्या जागी जाऊन बसल्या. ब्राह्मण भोजन घालणाऱ्या श्रीमंत गृहस्थानं संकल्प सोडताच हर हर महादेवचा जयजयकार झाला व सर्वांनी जेवायला सुरुवात केली. वाढपी लोक सर्वांना तयार केलेले पदार्थ वाढण्यात गढून गेले होते. भोजनास आलेले लोक निसंकोच मनानं जेवत होते. आग्रहाने पंगत रंगत होती आणि त्या वेदरत ब्राह्मणाच्या पत्नीला अगदी किळसवाणा प्रकार दिसला. पंक्तीच्या पानाभोवती कुत्री, मांजरे, डुकरे फिरत होती. लोकांच्या पानात तोंड घालून ते अन्न ती खात होती. तिचा हात अडखळला. पोटात घास घालण्याची तिला इच्छाच होत नव्हती. पण हा चमत्कार तिच्याशिवाय इतर कोणाला दिसला नव्हता. ते व्यवस्थित जेवत होते. त्या ब्राह्मणाची बायको पानावरून उठली. ती उठताच तिचा पतीही उठला. पाहिलेला प्रकार तिनं नवऱ्याला सांगितला. त्यालाही ते ऐकून किळस वाटली. थोड्याच वेळात ती दोघं घरी परतली. घरी येताच ती दोघं स्वामींच्या भेटीला गेली. दोघांनी स्वामींना नमस्कार केला. ब्राह्मण पत्नीनं प्रत्यक्ष पाहिलेला सारा प्रकार स्वामींना सांगितला. स्वामी काहीच बोलले नाहीत. ब्राह्मण म्हणाला, महाराज, आजपर्यंत मी परान्न घेतलं नाही, पण माझा संकल्प आज बायकोमुळे मोडला. मी दोषी आहे, पापी आहे. काही प्रायश्चित्त असेल तर अवश्य सांगा. स्वामी शांतपणाने म्हणाले, यात तुझा दोष काहीच नाही. माझ्या सांगण्यामुळेच तुला जावं लागलं होतं. आपण कोणाच्या घरी अन्न घ्यावं व घेऊ नये याची माहिती दिली. एखाद्या धार्मिक कार्यात ब्राह्मणांची कमतरता असेल तर त्या ठिकाणी कुणीही भोजनास जावे.
त्यांचे कार्य अडू देऊ नये. मग तो मंगल कार्याचा भाग असो किंवा पितृश्राद्ध, मातृश्राद्ध असो, कुणाचंही कार्य अडू देऊ नये. हा इतर पोटजातीच्या व्यक्तीकडे वेदरत ब्राह्मणांनी भोजन घेऊ नये. ते घेणं अनिष्ट होय. आजपर्यंतचे तुझे शुद्धचरण, नीरस वृत्ती, परान्नापासून अलिप्त, देवाधर्माच्या सेवेत सदा निमग्न आणि मिळणाऱ्या भिक्षेत समाधान मानून त्या साध्या पण कष्टाने मिळणाऱ्या अन्नावर तुझं जीवन पोषण केलंस, तेच खरं महत्त्वाचं. हीच दृष्टी पुढं टिकव. यापुढे तुला कसलीच कमतरता उरणार नाही. तुझ्या घरी लक्ष्मीचा सहवास अखंड राहील. मी सांगतो त्या त्याप्रमाणे वाग. भिक्षा मागणे सोडून दे. यापुढे भिक्षा मागण्याची गरजच उरणार नाही. तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील. त्या ब्राह्मणाने स्वामींच्या चरणावर आपलं मस्तक टेकलं. त्या मस्तकावर स्वामींचा वरदहस्त होता. स्वामींनी त्याला उठवून घरी जाण्यास सांगितले. जय जय रघुवीर समर्थ.